मांस मच्छीवरती बंदी आणायची हे कारण नाही. तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. जर त्यांना समजतं बकरं कापलं जातं तर कशाला बंदी आणून? हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे. निवडणुकीमध्ये झालेली चोरी, 4-4 5-5 वेळा लोकांनी केलेलं मतदान, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे. जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी. 38 वर्षापूर्वीचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे. विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर 80% वर्ग बहुजन वर्ग हा मांसाहारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि 1 किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची. आपण सगळे मांस्य भक्षण करणारे लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांस मच्छीवरती बंदी आणायची हे कारण नाही. सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये? तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव, कुठलाही सण, कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साजरा केला जातो? तर म्हणाले बकरं कापली जातं. त्यांचा शब्द बकरं होतं, बकरं कापलं जातं. आता त्यांना समजतं बकरं कापलं जातं तर कशाला बंदी आणून? असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची, ह्याला काय अर्थ आहे का?
ते राजकीय नेते ज्यांनी असं म्हटलं.
आपण समज शोधा, तपासा, आपण सापडेल आपल्या सगळ्या गोष्टी. मीच कशाला सांगायला पाहिजे, मी बोललो, तुम्ही शोधा. हे बघा, मला काही श्रेय घ्यायचं नाही, कोणी काही म्हणू. अडकलेला प्रकल्प सुरू मी गृहनिर्माण मंत्री असताना, माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार साहेब मार्गदर्शक असताना सुरू झाला. पहिल्यांदा भूमिपूजन तिथेच झालं. सगळे अडलेले जे काही दगड धोंडे डोंगर उभे होते अडथळ्यांसाठी सगळे बाजूला केले आणि आज तिथे 72 मजल्याच्या इमारती उभ्या राहत आहेत. मला श्रेय घ्यायचं नाही, ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घेऊन द्या. माझं काम मी केलं. आता मी काही मंत्री नाही. आता ज्यांनी केलंय त्यांनी उद्घाटन करावं, लोकांना चाव्या द्याव्या, पण जे केलंय ते केलंय. Vote चोरी हा विषय माझ्या आधारे सर्वात जास्त महत्वाचा आहे. या देशातली लोकशाही धोक्यात आहे. या देशातल्या संविधान पायदळी तुडवले गेलं आहे.
निवडणूक आयुक्त कसा नेमावा हे जे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं, अत्यंत हुशारीने सत्ताधारी पक्षाने तो निर्णय मानला नाही, ते लोकसभेत घेऊन गेले आणि लोकसभेमध्ये जी त्रिसदस्य सदस्य समिती जी सर्वोच्च न्यायालयाने नेमली होती, ज्याच्यामध्ये स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान असे सदस्य होते, ती रद्द करून त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे त्यांना बाहेर काढलं आणि स्वतःचा एक मंत्री त्याच्यात घातला. तिथेच हा कट शिजवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्या कटाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजीव कुमार या इसमाला निवडणूक आयुक्त म्हणून आणला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या घडामोडी घडल्या या सगळ्या निवडणूक आयोगाने या देशाला देशाची लोकशाही खड्ड्यात घालण्यासाठी घेतलेले निर्णय आहेत. महाराष्ट्रात झालेलं पक्षांतर, त्या पक्षांतराला दिलेली मान्यता, हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे. निवडणुकीमध्ये झालेली चोरी, 4-4 5-5 वेळा लोकांनी केलेलं मतदान, एक माणूस लखनौमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन बँगलोरमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन महाराष्ट्रात मतदान करतो. या सगळ्या चोऱ्या ह्याला निवडणूक आयोगाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे निवडणूक आयोग हे कॉम्प्रोमाइज झालेलं आहे. यांनी आपले हात मिळवणी केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जी स्वायत्तता देऊन या देशातली लोकशाही निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून सुरक्षित ठेवावी ही जनतेची भावना होती, ती भावना पायदळी तुडवली गेली आहे. हे माझं महत्वाचं आहे, हे मला माहिती.
ते असं असताना
ते कुठे राहायचे, कुठे राहतात, काय मला याच्याबद्दल काही कल्पना नाही. आणि हे घर हा काही विषय राजकीय चर्चेचा होऊ शकत नाही. ज्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याचा त्याचा सरकार आहे, त्यांचं सरकारी बंगल्यात राहत आहेत, सरकारने काय करायचं हा सरकारचा निर्णय. हा काही महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा विषय आणि चर्चेचा विषय होऊ शकत नाही आणि मला त्याच्यात काही इंटरेस्ट आहे.
नाशिकमध्ये
अहो, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे. मतं कापणं, मतं ऍड करणं, 76 लाख मतं 5 महिन्यात ऍड होऊ शकतात का? 5 वाजल्यानंतर 15% मतदान अधिकचं होऊ शकतं का? हे सगळे प्रश्न विचारून विचारून कंटाळलो मी.
त्यांचा दावा.
76 लाख मतं लोकसभेच्या आधी 5 वर्षामध्ये काही हजारोनी मतं ऍड होतात आणि शेवटच्या 4 महिन्यामध्ये 76 लाख मतं ऍड होतात. हा योगायोग नाही. मला जे कॉमन प्रश्न आहेत तेवढे माहिती आहेत. मी सकाळी उठून आलेलो आहे, मी काही पेपर वाचलं नाही, कोण काय बोललं याच्याबद्दल मला काय माहित नाही, याच्याबद्दल मला काय माहित नाही. पण माझं एक म्हणणं आहे, एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला असतात, तुम्ही सगळ्यांनाच आश्वासन देऊन ठेवलंय, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, असं तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण करता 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 एक तर सगळ्या समाजांमध्ये द्वेष निर्माण केला आणि तुमचं हेच काम आहे. आहे ना तुमच्यात हिंमत, ताकद सगळं आहे. लोकसभेमध्ये कायदा पारित करा ना. जर तुम्ही निवडणूक आयोगाची रचना बदलू शकता, म्हणजे निवडणूक आयोग निवड समितीची, तर तुम्हाला हा हे बदलायला किती वेळ लागतं? द्या ना 70% आरक्षण.
बिहारमध्ये झालेली जातीय जनगणना काय दाखवते? तर बहुजनांची संख्या ही 80-85% अधिक आहे. जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी. हे जे काशीराम साहेबांनी म्हटलं होतं ते वाक्य मला आजही लागू करा ना भारतात. जे समाज मुख्य प्रवाहापासून लांब आहेत आणि स्वातंत्र्य काळापासून लांब आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे. साधा प्रश्न आहे. ते महान महान फिलॉसॉफर आहेत, ते महान तत्वज्ञ आहेत, त्यांच्याबद्दल माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता काही बोलू शकत नाही.